शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपसरपंच शहाजीराजे सुक्रे आपलं शुभ आगमन, मनपूर्वक स्वागत.
आणि राजेंद्र थिटे, त्यानंतर प्रमोद साहेब पराड सरपंच श्री क्षेत्र केंदूर, गजाननजी साकोरे पाटील उद्योजक, सनीदादा थिटे अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस शिरूर आंबेगाव, सुनीलजी साकोरे पाटील उद्योजक आणि संतोषजी साकोरे पाटील पैलवान आणि सरपंच पदही.
प्रवेशद्वाराच्या जवळ असलेल्या कुस्ती शौकीनांना विनंती असेल की आपण प्रेक्षक गॅलरीमध्ये येऊन स्थानापन्न व्हावं.
संतोष साकोरे पाटलांची खूप इच्छा होती केंदूरला स्पर्धा मिळावी म्हणून अनेक वर्ष, आणि आज तर हा सोहळा मर्दानी जंगाचा अंतिम टप्प्यात आला आहे. ही स्पर्धा यशस्वीतेकडे वाटचाल करू लागलेली आहे. अंतिम सत्र सायंकाळच्या सत्रात तुफान गर्दीमध्ये, त्याचबरोबर भरतजी साकोरे पाटील, भाऊसाहेब थिटे, सगळे मंडळींना अखंड केंदूरचे ग्रामस्थ, स्टेडियम एवढं भारी बनवलंय की रामभाऊ सचवडेनं काल खरोखर कौतुक केलं की महाराष्ट्र केसरीची सुद्धा आपल्याला ऑर्डर मिळेल. इतका छान हा शानदार मंडप, शानदार बैठक व्यवस्था, म्हणून स्पर्धा ही दर्जेदार स्पर्धा आहे शिरूर मल्ल सम्राटची. म्हणून एक चंगच बांधायचा आहे, गावागावात घराघरात पैलवान निर्माण व्हावा. कोणत्याही परिस्थितीत पुढच्या वर्षी आणखी डबल संख्या वाढावी, हा चंग बांधून जायचा आहे. आता गावागावातील वस्ताद मंडळींना सायंकाळच्या सत्रात सांगूया आपण, आता चंगच बांधायचा आहे. दोनशे जे अजून शंभर तरी पोरं वाढलीच पाहिजे, पण वाढणार, कारण तेवढी क्षमता निश्चित शिरूर तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये आहे. एका एका गावात किती पोरं आहेत बघा. डोंगरगण घ्या, नाहोरा घ्या, जातेगाव घ्या, अन्नापूर घ्या, सादलगाव घ्या, बऱ्याच गावातनं अनेक पैलवान तयार होत आहेत. तिथल्या प्रॉपर वस्ताद मंडळींना खरोखर धन्यवाद दिले पाहिजे आणि तेही पलीकडे माता पित्यांना.
उपसरपंच गोविंदराव साकोरे आपलं शुभ आगमन, शिरूर मल्ल मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. या
वा, जिल्ह्यात नाही तेवढी रजिस्ट्रेशन. आता काहींच्या परीक्षा असतात, काही इतर कारणं असतात, घरात एखादं मंगल कार्य असतं, अडचणी असतात, शाळाही आहे, क्लासेस आहेत. सातशे पोरं रजिस्ट्रेशन आहेत शिरूर तालुका कुस्ती संघाला. सातशे हे रेकॉर्ड आहे. सगळ्या तेरा तालुक्याचा अभ्यास आहे आणि सर्वात रेकॉर्ड ब्रेक आहे.
सातशे पोरांची रजिस्ट्रेशन करणारी एकमेव शिरूर तालुका कुस्ती संघटना आहे. आणि म्हणून हा रेकॉर्ड ब्रेक आणि प्रत्येक तेरा तालुक्यात कुस्ती आहे. तेरा तालुके एकमेव असा महाराष्ट्र जिल्हा आहे की प्रत्येक तालुक्यात निवड चाचणी होते आणि जिल्ह्याला संघ पाठवला जातो. त्यामुळेच प्रत्येक तालुक्यानं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघानं हे महान कार्य हाती घेतलेलं आहे. म्हणून मल्ल तितका मेळवावा, मल्ल धर्म वाढवावा. राजश्री शाहूराजांना जे सर्वांना सांगितलं, मल्ल तितका मेळवावा, मल्ल धर्म वाढवावा. प्राधान्य दिलं कुस्तीलाच. अठराशे चौऱ्याण्णवला कोल्हापूरच्या राजगादीवर बसल्यानंतर पहिलं काम केलं असेल ते मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि त्याच्यावरती एक बोर्ड लावला तालमीवरती, पहिली शरीर संपत्ती, दुसरी पुत्र संपत्ती आणि तिसरं वाक्य होतं धनसंपत्ती. शरीर संपत्तीला महत्त्व दिलं. शरीर संपत्ती महत्व, देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर. शरीर माध्यम खलु धर्म साधना, शरीर निकोप निरोगी असायलाच हवं. शरीराला महत्व दिलं म्हणून थरथर कापणारी हाडकुळी लुडकुळी पिढी आपल्याला तयार करायची नाही. मनानं, मेंदून आणि मनगटानं पिढी तयार करण्यासाठी हा सारा आयोजनाचा हा सर्व भाग आहे. तालुक्यातली कुस्ती जगली पाहिजे. हे केवढं महान कार्य आदरणीय रामभाऊजी सासवडे अध्यक्ष, आप्पासाहेब धुमाळ कार्याध्यक्ष, विठ्ठलदादा पवार तर रोज सकाळ संध्याकाळ कार्याध्यक्षपदाची धुरा आहे. नगरसेवक असून उद्योग व्यवसायातही तरीसुद्धा कुस्तीला वेळ देणारी ही मंडळी आहे. सकाळ संध्याकाळ विठ्ठलदादा पवार आवर्जून उपस्थित राहत आहेत. आणि प्राध्यापक जे डी एस पवारांचं तर काल राज्यमंत्र्यांनी कौतुक केलं. रामभाऊ सासवडे आणि जे डी एस पवार, कानिफनाथ गव्हाणे उपाध्यक्ष आपले मच्छिंद्र गव्हाणे, दीपक शेठ वाघचौरे, वा, अशी कुस्ती काही घडू शकतं क्षणाच्या क्षणापर्यंत. काल बघितलं ना, झिरो होता तेरावर गेला आणि जिंकला. प्रतिस्पर्धेचं आठ नऊ गुण असतानाही झिरोवरनं तेरावर गेला, नऊ गुण होते, एकच गुण बाकी घेतला असता तर तो विजयी होत होता. म्हणून कुस्ती शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहणं. शून्य तीन अतिशय काटा लढत आहे. एकच लक्ष बुलेट गाडी, एकच लक्ष स्प्लेंडर गाडी, महिलांनाही स्कूटी गाडी आहे. ते इथून सुरुवात झाली आणि आता हे वारं अखंड महाराष्ट्रभर बक्षीस देण्याचं वारं फिरलं गेलं. तालुक्यालाही बक्षीस गाड्या देऊ लागली मंडळी. हो हो निकाल. अशी कुस्ती आहे. तीन तीन का बोत्रे सर, तीन तीन समसमान. बघा मंडळी, अशा कुस्त्या पाहण्याचं भाग्य. हा, एक मिनिट एकतीस सेकंद.
कंप्लीट सांगावं लागतं.
वा, जबरदस्त चुरास. आता दोन गुण ते तीन पाच. अजूनही एक मिनिट आहे. बहुत कुछ हो सकता है, कुछ भी हो सकता है. डोक्याला डोकं, गर्दन खेच. आणि प्रत्येक पैलवानाचा एक हुकमी डाव असतो, हुकमीच डाव. त्या डावावर त्या पैलवानाची हुकमत असते. म्हणून डाव दोन्ही अंगावरही करता येतो. निकाल.
या दोन्ही मुलांचा टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं. अतिशय सुंदर अशी कुस्ती या ठिकाणी चालू आहे.
वा वा, दाद द्यावीच लागते. आपण आपल्या पोरांचं कौतुक करायचं. हे आपलं शिरूरचं वैभव आहे, ही खरी दौलत आहे.
पूर्वी शिवकाळात गावात तालीम असायची, प्रत्येक गावात, कारण हे रामदास स्वामींना सुरू केलं. प्रत्येक गावात एक तालीम आणि तालमीचा वस्ताद म्हणजे गावचा सेनापती असायचा. जर संकट आलं गावाला तर आपले हौदे बघा त्यावेळचे चार फूट खोल असायचा.
ए किरण आते,
सेंटर सेंटर
ए शिट्टी वाजल्याशिवाय धरू नका. ए उभा राहा रे,
काही पोरं लढली, जरा टाळ्या सर्वांनी वाजवा.
उठ बाळा. ए किरण उभा राहा,
दोघांचं कौतुक आहे, दोन्ही आपले. हो बरा, वा, दोघं चांगले लढले पैलवान.
उभा राहा बाळा, उभा राहा दोघं बी. अतिशय अटीतटीची लढत या दोन्ही मुलांनी केली. या दोन्ही मुलांसाठी सगळ्यांनी एकदा टाळ्यांचा गजर करायचा आहे.